ख्यातनाम सिने अभिनेता सैफ अली खान याच्यावर राहत्या घरी चाकून हल्ला करण्यात आलाय. या हल्ल्यात जखमी झालेल्या सैफवर लीलावती हॉस्पिटलमध्ये दोन शस्त्रक्रिया झाल्या. या घटनेमुळे संपूर्ण बॉलिवूड हादरून गेलाय. या हल्ल्याच्या कारणांचा तपास सध्या पोलीस घेत आहेत. सैफवर हा हल्ला नेमका कोणी केला, रात्री हल्ल्याच्या वेळी सैफच्या घरात काय घडलं, पाहूया त्या स्पेशल रिपोर्टच्या माध्यमातून.
ब्रह्मास्मि.
My name is Saif Ali Khan and I am not safe असा डायलॉग म्हणण्याची वेळ बॉलिवूड स्टार सैफ अली खानवर आली आहे. त्याचं कारण म्हणजे सैफवर त्याच्या वांद्र्यातील राहत्या घरात झालेला भीषण प्राणघातक हल्ला. सिनेमाचा पडदा गाजवणारा आणि ओ टी टी प्लॅटफॉर्मवर छाप पाडणारा सैफ अली खान लीलावती हॉस्पिटलच्या आयसीयू मध्ये बेडवर पडून आहे ही कल्पनाच करवत नाही. मात्र दुर्दैवानं तसं घडलंय. सैफच्या घरात शिरलेल्या अज्ञात व्यक्तीनं त्याच्यावर चाकूनं सहा वार केले. यात सैफ गंभीर जखमी झाला, तर सैफवरच्या हल्ल्यानं अख्खं बॉलिवूड हादरून गेलं. रात्री नेमकं काय घडलं? वांद्र्याच्या सद्गुरू शरण बिल्डिंगच्या बाराव्या मजल्यावर सैफ अली खान आणि करीना कपूर आपल्या मुलांसह राहतात. बुधवारी मध्यरात्री अज्ञात व्यक्ती त्यांच्या घरात दबा धरून बसली होती. रात्री दोन वाजता हल्लेखोर तैमूरच्या खोलीत शिरला. त्याला पाहताच हाऊसकीपर लीमानं आरडाओरड केली. आरडाओरडा ऐकून सैफ तिथं पोहोचला आणि त्यानं प्रतिकार सुरू केला. तेव्हा हल्लेखोरानं सैफवर चाकूनं सहा वार केले. सैफच्या गळ्यावर, हातावर, पाठीवर वार करण्यात आले. यानंतर सैफला लीलावती रुग्णालयात नेण्यासाठीची गडबड सुरू झाली.
जखमी सैफला रुग्णालयात नेण्यापूर्वी करीनाचा एक व्हिडिओ समोर आलाय. यामध्ये करीना येरझाऱ्या मारताना दिसते. तिच्या बाजूला रिक्षा सुद्धा पाहायला मिळते.
करीना कपूरनं सैफचा मोठा मुलगा इब्राहिम अली खान याला फोन करून बोलावून घेतलं. मध्यरात्री एकही ड्रायव्हर नसल्यानं इब्राहिमनं ऑटो रिक्षामधून जखमी सैफला लीलावती रुग्णालयात दाखल केलं.
सैफ अली खानला लीलावती रुग्णालयात दाखल केल्यानंतर पहाटे साडेपाचच्या सुमारास त्याच्यावर एक शस्त्रक्रिया पार पडली आणि त्यानंतर सकाळी नऊच्या सुमारास दुसरी शस्त्रक्रिया पार पडली.
Surgery was performed to remove the knife and also repair the leaking spinal fluid. Two other deep wounds on his left hand and one on the neck was repaired by plastic surgery team.
दो एकदम गहरी चोटें हैं, दो इंटरमीडिएट है और दो एब्रेशन जैसा है, जैसा खरोच से कैसे आ जाता है, तो चाकू का नोक से ऐसा खरोच से आ गया है. इतना बड़ा इतना बड़ा ढाई इंच का चाकू का पीस अंदर स्पाइन से हमने निकाला है.
एकीकडे हॉस्पिटलमध्ये सैफवर उपचार सुरू होते, दुसरीकडे मुंबई पोलिसांनी गुन्ह्याच्या तपासाला सुरुवात केली. सैफवरील हल्ल्याची बातमी वाऱ्यासारखी देशभरात व्हायरल झाल्यानं क्राईम ब्रांचसह पोलिसांची विविध पथकं कामाला लागली.
Vandre police, crime branch, dog squad असे अनेक चौकशा आता पोलिसांनी केलेल्या आहेत. सैफ अली खान यांच्या घरात पण सकाळपासून अनेक चौकशा पार पडल्या. केअरटेकर निमा ह्यांना खऱ्या अर्थानं पोलीस स्टेशनला बोलवण्यात आलं. त्यांच्या तक्रारीनुसार आता अज्ञात व्यक्तीच्या विरोधात आता तक्रार सुद्धा दाखल करण्यात आली, गुन्हा सुद्धा दाखल करण्यात आला आहे.
पोलिसांनी त्या संदर्भातली सगळी माहिती आपल्याला दिलेली आहे. याच्या पाठीमागे कशा प्रकारचा मोटिव्ह असू शकतो हे देखील आपल्याला त्यांनी सांगितलेलं आहे. कुठून ते आले हे देखील सांगितलेलं आहे. याच्यात पूर्ण कारवाई चालली आहे.
चोरीच्या उद्देशानं सैफ अली खानवर हल्ला करण्यात आला असा पोलिसांचा प्राथमिक कयास आहे. शेजारच्या इमारतीच्या भिंतीवरून उडी मारून पळून जाताना अज्ञात आरोपीची दृश्य ही सीसीटीव्हीत चित्रित झाले. हा आरोपी कोण आणि त्यानं हा हल्ला का केला याचा तपास पोलीस करतायत. लवकरच त्याचा उलगडा होईल अशी अपेक्षा आहे. धनंजय दळवी, श्रेयस सावंत आणि शिल्पा नरवडेसह विक्रांत शिंदे, pudhari news, Mumbai.